आत या, चला लवकर या आत, वारंवार बोलवायची वेळ आणू नका. आणि 1972 पासून बिराजदार मामाच्या पोटात अल्सरसारखा आजार झाला. अनेक हकीम झाले, डॉक्टर झाले, वैद्य झाले, फरक पडायला तयार नव्हता. त्याच काळात दिल्लीचं तुफानी वादळ तयार झालं. दिल्लीला सुनामी लाट तयार झाली. झोडपट दिसल त्याला झोडपट सुटले. सतपाल पैलवान महाराष्ट्रावर चालून यायला लागले. आणि मग महाराष्ट्रातली दिग्गज मंडळी एका ठिकाणी बसून विचार विनिमय झाला. कुणी नवीन पैलवान त्या सतपालवर पर कुस्ती करणार का आपल्या जुन्याला कपडे काढायला लागणार? त्यात हिंद केसरी मारुतीभाऊ माने, हिंद केसरी
आंधळकर पैलवान,
आंधळकर पैलवान, पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचनाळे अशी दिग्गज मंडळीनं ठरवलं. डबल महाराष्ट्र केसरी गणपतांना खेडकराकडे गेली ही मंडळी आणि सांगितलं गंगावेसचा हरी बिराजदार आहे, तोच काहीतरी करू शकेल. आणि मग 2 वर्ष सराव करून घेतला मामाचा. पण तारीख ठरली 11 जानेवारी 1977, ठिकाण होतं बेळगाव. दिल्लीची तुफानी वादळ नुसतं थोपवलं नाही तर क्षमवलं देखील, असे होते हरिश्चंद्र बिराजदार मामा. 14/9/2011 ला आपल्यातून बिराजदार मामा निघून गेले. त्यांचे आवडते पटशिष्य चंद्राज बापू निमगिरे महाराष्ट्र केसरी मामांच्या मुळे झालेले.
हो हो हे पहा, पृथ्वीराज पाटील लय वेळा पुकार केलाय, माऊली कोकाटे लय वेळा पुकार केलाय, बाला रफिक पैलवान, हर्षल, चला आपण मोठ्या जोडीतले पैलवान आहात.
आणि आता 10 वाजल्या 10, नेमकं येणार तुम्ही कधी?
सिकंदर शेख पैलवान आणि उमेश मथुरा तयारीला लागा. हे दोन्ही कुस्त्या एका वेळेस लागणार आहेत. बाला रफिक आणि हर्षल, माऊली आणि पृथ्वीराज.
आणि मग बिराजदार मामाच्या जीवनात अनेक चढउतार झाले. मामांची 28 वर्ष सेवा केली गोकुळ वस्ताद तालमीची.
6 महाराष्ट्र केसरी घडवले हरिचंद्र बिराजदार मामाने. तानाजी बनकर, छोटा रावसाहेब मगर, चंद्रहास बापू निमगिरे, दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, विकी बनकर असे महाराष्ट्र केसरी घडवले. काका पवार, रणजित नलवडे, राहुल आवारे यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अनेक पैलवान मामांनी घडवले. आणि बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा, आमदार केसरीची गदा. सुधाकर काका आपण आखाड्यात या. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा शोभून दिसायला लागलेले आखाड्यात आलेले. हलगीवाले उठा, हो हलगी.
बस.
दोघं दोघंच बास, दोघंच बास.
हा, दोघ जण चला. पृथ्वीराज पाटील, माऊली कोकाटे आत या. बाला रफिक शेख, हर्षल सदगे आत या. बस. मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेली आहे. ही गदा कोण हासिल करणार? कोणाच्या खांद्यावरती ही गदा विराजमान होणार हे ठरणार आहे. हो हो हो. आमदार केसरी 2024 खरोखर कोल्हापूर जिल्ह्यातलं हुपरीवरनं अवधूत माने यांनी ही गदा बनवलेली आहे. अतिशय आखीव आणि रेखीव अशी गदा बनवलेली आहे. सुधाकर काका लावण, आपल्याला विनंती आहे काका, आपण आखाड्यात या. आणि भैरव विजय कुस्ती चालू आहे.
अहो, एकच कुस्तीत पैलवान येणार तो.
चला पैलवान माऊली, पृथ्वीराज, चला लवकर. स्पर्धेमध्ये 3 पुकार दिले जातात पैलवानला. 3 पुकार देऊन जर नाही आला तर विजय घोषित केलं जातं, स्पर्धेतनं बाद केलं जातं. सुधाकर काका लावण, आपल्याला विनंती, आपण आखाड्यात या. भव्य आणि दिव्य असं मैदान. रात्रीचे 10 वाजले, 3 वाजता मैदान चालू झालेलं मैदान. आणि काका आखाड्यावरती येत आहेत. करमाळा तालुका शिवसेना तालुकाध्यक्ष सुधाकर काका लावण आखाड्यावरती आलेले आहे. रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये काकांचं स्वागत होत आहे. आणि आला माऊली कोकाटे मैदानवरती आला. त्याचा सीझन धूमधडाका चालू आहे. टाळ्या करा जरा. माऊली मैदानवरती आला. शाबास. सराटेचा पैलवान इंदापूर तालुक्यातला माऊली कोकाटे मैदानवरती आलेला आहे. अफसर तात्या जाधव, आपण आखाड्यात या.
पृथ्वीराज, पृथ्वीराज आज चला.
काका काका, तब्येत पहिलेपेक्षा मजबूत दिसायला लागली.
स्टेजच्या पुढली सगळ्यांनी खाली बसून घ्या. प्रेक्षक, तुम्हाला वर यायचं असलं तर भरपूर जागा वर आहे स्टेजवर. या. नारळ आहे तर प्रत्येकाजवळ,
अफसर तात्या जाधव आपली पंच म्हणून नियुक्ती.
प्रत्येक माणसाजवळ स्टेजच्या नारळ आहेत.
अफसर तात्या आपण आखाड्यात या. आणि अनिल पवार आपली पंच म्हणून नियुक्ती.
अरे पोलादाला वितळवणारा राग दाखवा,
मानाचा
पृथ्वीराज पाटील आत या.
दाखवा. स्वाभिमानी धुरंधर जिल्ह्याचा आधार, स्वाभिमानी धुरंधर जिल्ह्याचा आधार, संजय मामा शिंदे आमदार एक नंबर, संजय मामा शिंदे आमदार एक नंबर, संजय मामा आमदार एक नंबर, संजय मामा आमदार एक नंबर.
अफसर तात्या जाधव आत या.
स्वाभिमानी धुरंधर जिल्ह्याचा आधार, स्वाभिमानी धुरंधर जिल्ह्याचा आधार, स्वाभिमानी धुरंधर जिल्ह्याचा आधार.
कोकाटे पैलवान आलेला, त्याला जोडीदार बोलवा.
पृथ्वीराज पाटील आला. पृथ्वीराज आखाड्यात आला. अफसर तात्या आपण आत या, आपली पंच म्हणून नियुक्ती.
कोकाटे पैलवान बोलत राहा, बोला दोघा दोघाला आधार, तू काहीतरी कर.
मारुती तात्या माळी कोल्हापूर महापौर केसरी आपण आत या. बालार पिसे एका कड्यावरती आलेला आहे. अनिल पवार बापू आत जावा. अनिल बापू पवार आत जावा. देवीच्या माळचे माजी सरपंच.
जाऊ दे बाहेर.
हर्षवर्धन
मैदानवरती लागते माऊली कोकाटे, हात वरती करा, विरुद्ध पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी, 2022चा महाराष्ट्र केसरी. या मैदानात चार महाराष्ट्र केसरी आज लढताय. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती.
दादा.
कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, यशवंतराव चव्हाण, भाऊसाहेब हिरे यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. हर्षल सदगीर आत या.
जी डी बापू.
आणि 1953 53 ला स्थापना झाली.
जी डी बापू राहिलं की?
53 पासून 60 पर्यंत कुस्ती.